पंढरपूर शहरातील सुप्रसिद्ध लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मोफत तपासणी, मोफत तपासणी, मोफत तपासणी. पंढरपूरचे पहिले अत्याधुनिक कॉस्मेटॉलॉजी क्लिनिक, जनरल डर्मेटॉलॉजी, मुरुम, वांग, केस गळणे, कोड, सोरायसिस, इसब, पित्त, स्ट्रेच मार्क, चेहऱ्यावरचे खड्डे, इतर त्वचा रोग. तसेच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे अनावश्यक केस काढणे, मुरुमच्या खड्ड्यांसाठी उपचार, चामखिळी, मस, तीळ काढणे, गोंधळ काढणे, लेझर टोनिंग, कार्बन पील, केसांसाठी उपचार, पी आर पी, मिसोथेरपी. मोफत तपासणी तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत. ट्रीटमेंटवर पन्नास टक्के सूट. डॉक्टर पौरवी शिंदे, त्वचारोग, गुप्तरोग व कुष्ठरोग विशेष तज्ज्ञ. चला तर मग आपल्या त्वचेची काळजी घेऊया. आमचा पत्ता लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, नवीन कराड नाका, पंढरपूर. संपर्क बहात्तर त्र्याण्णव ब्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव. पंढरीत शिव-बसव जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा. परिचारक आमदार अभिजित पाटील यांच्याकडून नगरसेवक श्रीनिवास बोरगावकर यांच्या कार्याचं कौतुक. महात्मा बसवेश्वर हे बाराव्या शतकातील वीरशैव लिंगायत धर्माचे संस्थापक तसेच धर्मगुरू असून त्यांचा जन्म कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील इंगळेश्वर बागेवाडी या गावात अकराशे एकतीस साली अक्षय तृतीयेला झाला. त्यांचं औचित्य साधून सालाबादप्रमाणे याही वर्षी जगज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती तसेच तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती माननीय नगरसेवक श्रीनिवास बोरगावकर यांच्या संकल्पनेतून समस्त वीरशैव लिंगायत समाज, त्यामध्ये लिंगायत स्वामी, वाणी, तेली, कुंभार, कोष्टी, चांभार इतर सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीत सर्व लिंगायत पोटजातींच्या समाज प्रतिनिधी यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून साजरा करण्यात आला. बारावं शतक हे खऱ्या अर्थानं क्रांतियुग म्हटलं पाहिजे. या कालखंडातच महात्मा बसवेश्वरांसारख्या क्रांतिकारक समाजसुधारक उदयास आला. मध्ययुगाच्या बाराव्या तेराव्या शतकात धर्मसुधारणेच्या माध्यमातून विद्रोहाची संकल्पना प्रत्यक्ष कृतीत उतरवणारे महात्मा बसवेश्वरांचे कार्य प्रेरणादायी आहे, असं प्रतिपादन नगरसेवक श्रीनिवास बोरगावकर यांनी केले. सदर कार्यक्रमात समस्त लिंगायत समाज, ज्येष्ठ प्रतिनिधी, माजी नगरसेवक भारत भिंगे, अंबरे डोंबे, पावले, शेटे, भिंगे, नाना ठिगळे, कटप, झाडबुक्के, लिगाडे, जवळे, शिळे, शिव ठिगळे, कांबळे, टाकणे, शुभम महाजन, गडकरी, मुचलंबे, कुरणवाल, उंबरे, वाखरकर, वायचळ, अलंकार, मेटकरी, म्हेत्रे, शेटफळकर, कारटकर, महिमकर, ढेबे. त्याचबरोबर लिंगायत तेली समाजाचे प्रतिनिधी महेश बिबुते, शशी देशमाने, गुरुनाथ उमरे, लिंगायत कुंभार समाजाचे गणपत कुंभार, केदार तावसकर, योगेश गोरे, लिंगायत कोष्टी समाजाचे ॲडव्होकेट रामलिंग कोष्टी, महेश कुरनावळ, लिंगायत माळी समाजाचे माननीय नगरसेवक शिवप्पा अलंकार, एकनाथ झुमाळे, सर्व पदाधिकारी तसेच श्रीनिवास बोरगावकर यांच्यावर प्रेम करणारे सर्व मित्रमंडळी, राजाभाऊ भिंगे, सागरदादा यादव, राजाभाऊ उराडे, राजाभाऊ खोबरे, श्याम गोगाव, बंटी वाघ, अमोल अटकाळे, सौदागर मोळक, बंडू झेंडे, सचिन रोंगे, अजिंक्य यादव व इतर सर्वजण उपस्थित होते. तसेच सदर कार्यक्रमास माढा मतदारसंघाचे आमदार श्री अभिजित पाटील व माननीय प्रणव परिचारक यांनीही सदिच्छा भेट देऊन समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा बसवेश्वर यांची जयंती साजरी करून शिवबसव जन्मोत्सव साजरा करत एकतेचा आणि समतेचा संदेश नगरसेवक श्रीनिवास बोरगावकर यांच्याकडून देण्यात आला. यामुळे परिचारक आणि आमदार अभिजित पाटील यांच्याकडून त्यांच्या या कार्याचं कौतुक करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.